नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. पाहूयात सातारा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासंदर्भाच्या महत्त्वाची बातमी.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात उद्या 1 ऑक्टोबरपासून भारतीय जनता पार्टीच्या वतीने परिवर्तन यात्रेला सुरुवात होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीने केलेली विकास कामे व विद्यमान आमदारांच्या निष्क्रियपणाबाबत या परिवर्तन यात्रेत नागरिकांशी संवाद होणार आहे. कोरेगाव तालुक्यातील पवारवाडी येथून या परिवर्तन यात्रेला सुरुवात होणार असून या परिवर्तन यात्रेत भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, कराड उत्तर निवडणूक प्रमुख मनोज घोरपडे, भाजपा किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, रहिमतपूर मंडल अध्यक्ष भीमराव पाटील, कराड उत्तर तालुका अध्यक्ष शंकरराव शेजवळ, रहिमतपूर मंडल महिला मोर्चाच्या अध्यक्षा अंजली जाधव, भाजपा महिला आघाडी कराड उत्तरच्या अध्यक्षा सौ सीमाताई घारगे व भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.